जय श्रीमन नारायणा. खालील दिलेले भाष्य हे श्री रामानुजदास श्रीमान Gattu Venugopalaswamy यांनी इंग्रजीत केलेला श्रीमद भगवद्गीतेचा Marathi भावार्थ आहे. अध्याय 10वा, विभूती योग, श्लोक 32वा.
सर्गाणाम् आदिरन्तश्च मध्यं चैवाहम् अर्जुन. अध्यात्मविद्या विद्यानां वादः प्रवदताम् अहम्. ॐ.
Gita आचार्य श्रीकृष्ण परमात्मा अर्जुनासह आपल्या सर्वांना विभूती योग शिकवत आहेत. परमात्मा म्हणतात, अर्जुना, मी सर्व प्राण्यांचा निर्माता आहे. मी सर्व प्राणीमात्रांचा नाश करणारा आहे. मी सर्व प्राणीमात्रांचा अधिपती किंवा पालनकर्ता आहे. सर्व विज्ञान आणि शिक्षणांमध्ये मी आत्मा आणि परमात्म्याचे विज्ञान आहे. वादविवाद करणाऱ्यांमध्ये मी तार्किक निष्कर्ष आहे. त्याप्रमाणे श्रीकृष्ण परमात्मा म्हणत आहेत की ते सर्व प्राणीमात्रांना निर्माण करतात, सांभाळतात आणि नष्टही करतात. आत्मा आणि परमात्म्याचे विज्ञान म्हणजे वेदांत विद्या. वेदांत विद्या आपल्याला आपले म्हणजेच आपल्या आत्म्याचे स्वरूप समजावून घेण्यास मदत करते आणि परमात्म्याला शरण जाण्याचा मार्ग मोकळा करते. श्रीकृष्ण परमात्मा म्हणत आहेत की ते ती वेदांत विद्या आहेत आणि त्या वेदांत विद्यामध्ये त्यांनी आपला अंश किंवा उच्च तत्व ठेवले आहे. वादविवाद सर्वोच्च सत्य आणि सर्वोच्च सामर्थ्याबद्दल तार्किक निष्कर्षाकडे नेतो. श्रीकृष्ण परमात्मा म्हणत आहेत की ते तो वाद आहेत आणि त्या वादामध्ये त्यांनी त्यांचे उच्च तत्व ठेवले आहे. चला तर मग आपण सगळ्यांनी श्रीकृष्ण परमात्म्यांच्या शिकवणुकींचे मनन करूया आणि सर्व प्राण्यांचा निर्माता, पालनकर्ता आणि संहारक हे श्रीकृष्ण परमात्मा आहेत हे ओळखूया. जेव्हा जेव्हा आपण वेदांत विद्या हा शब्द ऐकतो, जेव्हा जेव्हा आपण वेदांत प्रवचन ऐकतो आणि आपण तात्विक वादविवाद पाहतो किंवा ऐकतो, तेव्हा त्यामध्ये श्रीकृष्ण परमात्म्यांचा उच्च अंश आहे हे ओळखूया.
श्रीकृष्ण परमात्मा किंवा श्रीमन नारायण यांना शरण जाऊन आपण आपले जीवन अर्थपूर्ण बनवण्याचा प्रयत्न करत असताना आपण श्रीकृष्ण परमात्म्यांचे शब्द जसेच्या तसे श्लोकाच्या रूपात पुन्हा सांगण्याचा प्रयत्न करूया.
सर्गाणामादिरन्तश्च मध्यं चैवाहमर्जुन अध्यात्मविद्या विद्यानां वादः प्रवदताम् अहम्. श्रीमन्नारायण करिष्ये वचनं तव. सर्वं श्रीकृष्णार्पणमस्तु. जय श्रीमन्नारायण.
श्रीमद भगवद्गीतेचे संपूर्ण सार श्रीकृष्ण परमात्म्यांनी अध्याय 18 श्लोक 65 ते 70 मध्ये 8 गोष्टी करण्यासाठी दिल्या आहेत. श्रीकृष्ण म्हणतात, जे या 8 गोष्टींचे पालन करतात ते मला आवडतात. मी त्या भक्तांचे सर्व प्रकारे रक्षण करीन. श्रीकृष्ण परमात्म्यांनी सांगितलेली सर्व भगवद्गीता ऐकल्यानंतर अर्जुन म्हणतो, करिष्ये वचनम तव, अर्थात श्रीकृष्णा तुम्ही सांगताल तसेच मी करीन. म्हणूनच श्रीकृष्णांनी अर्जुनाला सर्व प्रकारचे यश आणि विजय बहाल केले आहेत. परमात्माला आपले वचन देऊया की आपण या 8 क्रिया पाळू. परमात्माला हा शब्द देण्यापेक्षा मोठी कोणतीही पूजा, तप, यज्ञ नाही. ह्या 8 क्रियांचा तुम्ही सर्वांनी मनाने विचार करा असे मी म्हणेन. अशा प्रकारे आपण श्रीकृष्ण परमात्म्याला आपले वचन देत आहोत. आपण सर्वांनी श्रीकृष्णाच्या चेहऱ्याचा आनंद आणि सुख अनुभवूया. जय श्रीमन नारायणा. ह्या 8 क्रिया खालीलप्रमाणे आहेत. हे श्रीमन नारायणा, तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी नेहमी तुमच्यावर चिंतन आणि विचार करीन. हे श्रीमन नारायणा, तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी सदैव तुमचा भक्त असेन. हे श्रीमन नारायणा, माझी सर्व कृती तुमची सेवा आणि तुमच्या समाधानासाठी करीन. हे श्रीमन नारायणा, तुम्ही अनुसरण करायला सांगितल्याप्रमाणे मला खूप विश्वास आहे की मी तुमचा आहे आणि मी नेहमी हात जोडून तुम्हाला नमस्कार करीन आणि तुमची पूजा करीन. हे श्रीमन नारायणा, मला तुमचे शब्द आठवले, मामेकम शरणम व्रज, जे तुम्ही एकट्याला शरण जायला सांगितले आहेत. श्रीमन नारायणा, मी एकटाच तुम्हाला शरण जातो.
हे श्रीमन नारायणा, मला तुमचे मा शुचाह शब्द आठवले की तुम्ही आम्हाला दुःख न करण्याचे आश्वासन देत आहात. मी यापुढे शोक करणार नाही. हे श्रीमन नारायणा, तुम्ही आमच्यासाठी श्रीमद भगवद् Gita देऊन आम्हा सर्वांवर कृपा केली आहे आणि आशीर्वाद दिला आहे. मी दररोज किमान एक श्लोक वाचण्याचे किंवा ऐकण्याचे वचन देतो. हे श्रीमन नारायणा, तुम्ही Gita सर्व मानवजातीपर्यंत पोहोचवलीस. मी गीतेतील तुमचे दैवी वचन त्या भक्तांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेन जे गीतेला अपरिचित आहेत. हे श्रीमन नारायणा, तुम्ही सांगताल तसेच मी करेन. तुमच्या इच्छेप्रमाणे वागेन आणि तुमच्यासाठीच काम करीन. श्रीमन नारायणाला आपण वचन देऊयात की दररोज त्यांनी सांगितल्याप्रमाणे आपण आचरण करू. हीच एक महान पूजा आहे. श्रीमन नारायणा, करिष्ये वचनम तव. श्रीमन नारायणा, मी तुमच्या सूचनेनुसार वागेन.
सर्गाणाम् आदिरन्तश्च मध्यं चैवाहम् अर्जुन. अध्यात्मविद्या विद्यानां वादः प्रवदताम् अहम्. ॐ. सर्गाणामादिरन्तश्च मध्यं चैवाहमर्जुन अध्यात्मविद्या विद्यानां वादः प्रवदताम् अहम्. श्रीमन्नारायण करिष्ये वचनं तव. सर्वं श्रीकृष्णार्पणमस्तु. जय श्रीमन्नारायण.